सायबर गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अमरावती शहर पोलीस आयुक्तालयानं गहाळ झालेल्या तसंच चोरीला गेलेल्या मोबाईल हँडसेटचा शोध घेऊन मूळ तक्रारदारांना तो परत देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. पोलीस आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात झालेल्या मिसिंग मोबाईल वाटप कार्यक्रमात तब्बल 171 तक्रारदारांना त्यांचे मोबाईल्स परत करण्यात आले.
या मोबाईल्सची एकूण अंदाजे किंमत 26,30,000 रुपये आहे. यामध्ये सायबर पोलीस स्टेशनमार्फत तांत्रिक पद्धतीनं शोधलेले 105 मोबाईल्स समाविष्ट आहेत. याशिवाय CEIR पोर्टलच्या माध्यमातून शोध घेऊन आणखी 52 मोबाईल्स तक्रारदारांना परत करण्यात आले. बडनेरा पोलीस स्टेशनमार्फत 14 मोबाईल्स तक्रारदारांना देण्यात आले. पोलीस आयुक्तालयानं नागरिकांना आवाहन केलंय की सायबर फसवणूक, सोशल media अत्याचार किंवा हरवलेल्या मोबाईल संदर्भातील तक्रारींसाठी नागरिकांनी 1930 किंवा 1945 या सायबर हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा किंवा www.cybercrime.gov.in तसंच www.ceir.gov.in या पोर्टल्सचा वापर करून आपली तक्रार तात्काळ नोंदवावी.
आयुक्तालय हद्दीमध्ये विविध पोलीस स्टेशनला जे मोबाईल चोरीला गेले होते अथवा गहाळ झाले होते, असे बरेच मोबाईल जे आहेत रिकवर केलेले आहेत. सुमारे 171 मोबाईल आमच्या सायबरच्या टीमने आणि काही पोलीस स्टेशनने ते रिकवर केले, ज्याची किंमत जवळपास 26 लाखाच्या वर आहे. ते मोबाईल परत करण्यासाठी आम्ही आज सगळे मोबाईलचे जे ओनर्स आहेत त्यांना आज आम्ही बोलवलं होतं आणि त्यांना ते मोबाईल आम्ही आज परत केलेले आहे.